प्रसिद्ध असलेले निंबादेवी धरण इथं पाय घसरून तरुणाचा डोहात पडल्याने बुडून दुर्दैवी मृत्यू. मित्रांसोबत गेलेल्या वीस वर्षीय तरुणाचा पाय घसरून पाण्याच्या डोहात पडल्याने बुडून दुर्दैवी मृत्यू झाल्याची सोमवारी एकोणीस ऑगस्ट रोजी दुपारी चार वाजेच्या सुमारास घटना घडली आहे. एकुलता एक मुलगा गेल्याने नातेवाईकांनी एकच आक्रोश केल्याचं पाहायला मिळाले. वेदांत सुवर्णसिंग पाटील वय वर्ष वीस, राहणार निमगाव, तालुका यावल असं मयत झालेल्या तरुणाचं नाव आहे. विश्वसनीय सूत्रांकडून मिळालेली अधिक माहिती अशी की यावल तालुक्यातील निमगाव इथं वेदांत पाटील हा आई वडील आणि बहिणीसोबत वास्तव्याला होता. सध्या तो पदवीच्या शेवटच्या वर्षाला शिक्षण घेत होता. आज रक्षाबंधनाच्या निमित्ताने सुट्टी असल्याने त्याच्या मित्रासोबत सोमवारी एकोणीस ऑगस्ट रोजी दुपारी निमगाव पासून जवळ असलेल्या निंबादेवी धरण इथं फिरण्यासाठी गेला होता. त्यावेळी मित्रांसोबत जात असताना त्याचा पाय घसरून तो पाण्याच्या डोहात पडला. त्यानंतर तो वर आलाच नाही. त्यामुळे तेथील पट्टीच्या पोहणाऱ्यांनी त्याला बाहेर काढलं व तातडीनं जळगाव येथील शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात दाखल करण्यात आले. यावेळी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर निखिल तायडे यांनी त्याला मयत घोषित केले. दरम्यान घरातील एकुलता एक मुलगा गेल्याने आई वडील यांनी प्रचंड आक्रोश केल्याचं पाहायला मिळाले. या घटनेमुळे गावात हळहळ व्यक्त केली जात आहे. याबाबत पोलिसात नोंद घेण्याचं काम सुरू होते. सूर्या मराठी न्यूजसाठी विकी वानखेडे, यावल, जळगाव.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.